PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या सांगोला बंदची हाक. सांगोला शहरात आज पक्ष प्रवेशाच्या रॅली दरम्यान सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर अज्ञात व्यक्तीकडून भ्याड हल्ला करण्यात आला. या अज्ञात हल्लेखोरावर त्वरित कारवाई करावी या मागणीसाठी आज शेतकरी कामगार पक्षाकडून तहसीलदार संतोष कणसे साहेब व सांगोला पोलीस स्टेशनचे काशीद साहेब यांना निवेदन देण्यात आलं व हल्लेखोरांवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या हल्ल्याचा सांगोला शहर व तालुक्यातील सुज्ञ जनतेकडून तीव्र निषेध करण्यात आला असून उद्या शनिवारी सांगोला बंदची हाक देण्यात आलेली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.